कैलासवासी विलासराव दादा चव्हाण यांना श्रद्धांजली, पुण्यतिथीनिमित्त विद्यार्थ्यांना रेनकोट वाटप. सांगलीतील कृष्णाई नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी विलासराव दादा रंगराव चव्हाण यांच्या नवव्या पुण्यतिथीनिमित्त श्रद्धांजली वाहण्यात आली. प्रतिमेस काँग्रेसच्या नेत्या जयश्री पाटील व काँग्रेसचे युवा नेते जितेश कदम यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी भगिनी निवेदिता प्रतिष्ठानच्या विद्यार्थिनींना रेनकोटचे वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना जयश्री पाटील म्हणाल्या की कृष्णाई नागरी सहकारी पतसंस्थेचे सामाजिक कार्यामध्ये नेहमीच पुढे असते. गोरगरीब गरजूंना ही संस्था नेहमीच मदत करण्यामध्ये अग्रेसर आहे. समाजाला दिशा देण्याच्या काम करण्यामध्ये अग्रेसर आहे. समाजाला दिशा देण्याचे काम व मदत करण्याचे काम ही संस्था करत आहे. हीच खरी विलासराव चव्हाण साहेबांना श्रद्धांजली ठरेल, असे मत जयश्री पाटील यांनी बोलताना व्यक्त केले. यावेळी श्रीमती कमल चव्हाण, नसीम काजी, कृष्णाईचे अध्यक्ष प्रतापराव चव्हाण, उपाध्यक्ष भगवंतराव जोशी, संचालक विनायकराव शिंदे, मनीषा साळुंके, अरुण थत्ते, सचिव अरुण सुतार, कृष्णराव माने, बंडू सरगर, संजय वानखेडे, गोपी जोशी, महेश घुळी, बल्लू शकला, विश्वास माने, माजी नगरसेवक राजेश नाईक, शहनवाज फकीर, चंद्रकांत थोरात, उमर गवंडी आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना जितेश कदम म्हणाले की कृष्णाई नागरी सहकारी पतसंस्थेची मंडळी ही सर्वसामान्यांच्यासाठी काम करणारं मंडळ आहे. विलासराव चव्हाण यांच्या विचारांचा वारसा पुढे या मंडळींनी चालू ठेवावा, असं मत जितेश कदम यांनी व्यक्त केले.
नागरी पतसंस्थेचे संस्थापक विलासदादा चव्हाण यांच्या नवव्या पुण्यतिथीनिमित्त आज इथे सर्वजण जमलेले आहेत आणि आपल्याला माहितीच आहे की कृष्णाई पतसंस्था ही नेहमी सामाजिक कार्यात पुढे असते. तसेच त्यांच्या पुण्यस्मरणार्थ दरवर्षी इथे एक कार्यक्रम होतो आणि समाजातले जे वंचित घटक आहेत, गोरगरीब आहेत, तर त्यांच्यासाठी नेहमीच आता आपल्या इथल्या काझी मॅडम आहेत, तर त्यांच्या संस्थेला म्हणजे दरवर्षी काय ना काय कृष्णाईकडनं असतंच, पण ह्या वेळेला आपल्या तिथल्या ज्या गरीब मुलं आहेत तर त्यांना रेनकोट आता वाटप करण्यात आला. त्याबद्दल मी कृष्णाई पतसंस्थेचे प्रताप चव्हाण आणि उपस्थित त्यांचे सर्व सहकारी आणि वहिनी यांना मी धन्यवाद देते की आपल्या समाजात असे बरेच घटक असतात गरीब, तर त्यांच्यासाठी काम करणाऱ्या बऱ्याच संस्था असतात, पण त्याच्यात एक कृष्णाई पतसंस्था ही अग्रेसर आहे आणि नेहमीच समाजातल्या गरीब वंचित घटकांचा विचार करून त्यांना मदत करण्याचा नेहमीच त्यांचा मानस असतो. त्यामुळे विलासदादांना ही ख खरोखरची श्रद्धांजली आहे की त्यांनी जे दिशा दाखवून दिली आहे समाजकार्याची, तर त्याप्रमाणे इथले सर्व संचालक असतील, प्रताप चव्हाण असतील, हे चालतात, त्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद.
कृष्णाई पतसंस्थेचे संस्थापक आणि खऱ्या अर्थानं समाजामध्ये ज्यांनी एक चांगलं काम त्या ठिकाणी उभं करण्याचं काम केलं असे विलासदादा चव्हाण यांची आज नववी पुण्यतिथी आणि या पुण्यतिथीच्या निमित्ताने कृष्णाई पतसंस्थेच्या वतीने त्याचबरोबर प्रतापराव चव्हाण त्यांचे सर्व मित्रपरिवार यांच्या वतीने त्यांना अभिवादन करण्याचा एक कार्यक्रम राम मंदिर चौकात त्यांच्या शाखेमध्ये घेण्यात आला. खरं तर प्रत्येक वर्षी नवीन नवीन उपक्रम घेऊन ही मंडळी त्या ठिकाणी पुढे असतात. पुण्यतिथी अनेक लोक करतात, पण ते पुण्यतिथी खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांसाठी कशी उपयोगाला येईल या दृष्टिकोनातून सत्य सातत्यानं खऱ्या अर्थानं कृष्णाई पतसंस्थेची सर्व मंडळी आणि प्रताप चव्हाणांची सर्व टीम त्या ठिकाणी काम करत असते. गेल्या अनेक वर्षापासून प्रतापरावांचे आणि आमचे संबंध आहेत. खरं तर हे सगळं बघत असताना मला एक प्रकर्षाने जाणवलं की ही मंडळी समाजासाठी काम करणारी लोक आहेत. म्हणजे आजपर्यंत एकादशीला सुद्धा मधल्या काळामध्ये मी दोन तीन वेळा त्यांनी बोलवलं पण मला जाता आलं नाही. त्या कार्यक्रमामध्ये ते त्यांना भगर परत खिचडीचं आणि इतर गोष्टींचे वाटप त्या ठिकाणी करण्यात येतं. लहान मुलांना मागं त्यांनी साहित्य वाटप केलं होतं. कोरोनाच्या काळामध्ये लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये जेवणाचं साह्य त्यांच्या माध्यमातून करण्यात आलं होतं. आणि आज ह्या नव्या पुण्य पुण्यतिथीच्या निमित्ताने त्या ठिकाणी जी गरजू मुलं आहेत भगिनी युनिटमध्ये, त्या मुलींसाठी रेनकोटची व्यवस्था त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. म्हणजे काळाची गरज काय आहे, आजची परिस्थिती पाहून ही लोक त्या त्या वेळेला चांगला विचार करून त्या ठिकाणी आपल्या परीने जी काय होईल ही समाजासाठी मदत म्हणून त्या ठिकाणी करत असतात. आणि खऱ्या अर्थानं विलासदादांना ह्याचा फार मोठं समाधान त्या ठिकाणी जी कुठं जिथं कुठं ते असतील त्यांना वाटत असणार आहे. आणि खरं तर मदन भाऊंचे आणि विलासदादांचे एक जवळचे घनिष्ठ कुटुंबाचे संबंध होते आणि जोपर्यंत भाऊ होते आणि जोपर्यंत आमची सगळी कुटुंबीय आहेत तोपर्यंत ह्या कुटुंबाचे आणि ह्या आमच्या कुटुंबाचे ऋणानुबंध हे कायमस्वरूपी चालू राहतील. आपण सगळेजण त्या ठिकाणी प्रत्येक वर्षी त्यांची आठवण म्हणून त्या ठिकाणी एकत्रित होतो. त्यांच्या त्यांच्यावर सर्व प्रेम करणारी मंडळी, पतसंस्थेचे सर्व पदाधिकारी, सर्व जी कोण ग्राहक असतील या सगळ्या मंडळींच्या बाबतीमध्ये त्यांच्या मनामध्ये फार मोठी आपुलकी दादांबाबतीमध्ये आहे. आणि त्यांचं काम, त्यांचा वसा वारसा आता प्रतापराव खंबीरपणे पुढे चालवतात ह्याचा माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला मनापासून आनंद आहे. मी या संस्थेला त्या ठिकाणी शुभेच्छाही देतो आणि दादांना खरं तर या निमित्ताने, ह्या नवव्या पुण्यतिथीच्या निमित्ताने विनम्र अभिवादन व्यक्त करतो आणि थांबतो.
व कृष्णाई सामाजिक जनकल्याण संस्थेचे संस्थापक कैलासवासी स्वर्गीय विलासराव दादा चव्हाण यांच्या नवव्या पुण्यस्मरणानिमित्त आज या ठिकाणी त्यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय आमच्या नेत्या जयश्रीताई वहिनी, त्याचबरोबर जितेश भैया कदम, त्याचबरोबर संस्थेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्यांच्या पुण्यस्मरणानिमित्त त्यांनी घालून दिलेल्या सामाजिक कार्याची वाटचाल पुढे चालू ठेवण्यासाठी सातत्यानं आपण सामाजिक कार्य करतो. त्यांच्या कुशीतून जन्म घेतलेले आमचे संस्थेचे उपाध्यक्ष प्रतापराव चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या ठिकाणी सामाजिक काम करत असताना आज सांगली येथील भगिनी निवेदितामध्ये आपण प- सातत्यानं अगदी चव्हाणसाहेब असल्यापासून त्या भगिनी निवेदितामध्ये आपण मदत करतोय. तिथे खेळणी दिली आहेत, त्या ठिकाणी भोजनाचे कार्यक्रम केले आहेत, खाऊ वाटपाचे केले आहेत. आणि आज त्या ठिकाणी आम्ही परवा चौकशी करून आलो तर त्या तिथं असणाऱ्या अनाथ मुलीसाठी, तिथे वि- विशेष अनाथ मुली आहेत, म्हणजे थोड्या एड्सग्रस्त म- मातांच्या मुली आणि साध्या अनाथ मुली अशा मुली आहेत. तर त्या मुलींना आता तिथं शाळेला बाहेर जातात त्या, तर बाहेर जात असताना पावसा पाण्याचं त्यांना रेनकोटची आवश्यकता आहे असं त्यांच्या व्यवस्थापकांनी सांगितल्यानंतर आपण त्यांना रेनकोट देण्याची व्यवस्था आज त्यांच्या चव्हाण साहेबांच्या पुण्यस्मरणानिमित्त केलेली आहे. आणि आज त्या काजी मॅडम पण इथं उपस्थित आहेत, तर त्यांना आपण रेनकोट देऊन त्या मुलींसाठी आपण इथं सामाजिक कार्याचे एक अ, हे प- हे चा- हे प- हे प्रयत्न करणार आहोत. तसंच सर्व उपस्थित झाल्याबद्दल परत एकदा सर्वांना धन्यवाद देऊन चव्हाण साहेबांना विनम्र अभिवादन करतो.
भैयांची बॅट घेणार. वहिनी.